नमस्कार सर्वांना, आज आपण प्लास्टिक बरणीपासून दिवाळीसाठी आकाश कंदील कसे तयार करायचे तेही फक्त तीस रुपये खर्च करून आणि जास्त वेळ न लावता या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं आकाश कंदील बनवण्यासाठी इथं प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे. प्लास्टिक बरणीचा जो काही खालचा भाग आहे तो मी इथं संपूर्ण आधीच काढून टाकलेला आहे. या बरणीला मी गुलाबी कलरचा कार्डशीट पेपर इथं घेतलेला आहे आणि तो बरणीच्याच साईजचा मी इथं कट करून घेतलेला आहे. आता यानंतर बरणीला बाहेरच्या बाजूने मी इथं गुलाबी कलरचा जो काही कार्डशीट पेपर आहे तो इथं फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घेणार आहे. यंदाच्या दिवाळीला तुम्हाला सुद्धा अगदी जास्त खर्च न करता कमी खर्चामध्ये आकाश कंदील जर तुम्ही पाहत असाल, शोधत असाल तर एकदा माझ्या पद्धतीने घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने हे आकाश कंदील तुम्ही सुद्धा नक्कीच बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथं जो काही गुलाबी कार्डशीट पेपर आहे तो मी इथं चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं पिवळ्या रंगाचा कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तो देखील बरणीच्या आकाराच्या मदतीने इथं मी अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. आता ह्याला कट करून घेतल्यानंतर इथं पे पेन्सिल आणि पट्टीच्या मदतीने अर्धा इंच अंतरावरती मी इथं मार्किंग करून घेणार आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे बघा. आणि त्यानंतर मी इथं सिस पेन्सिलच्या मदतीने संपूर्ण मार्किंग दोन्ही बाजूने करून घेतलेले आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर इथं कटर असेल तर तुम्ही कटरच्या मदतीने सुद्धा हे कट करू शकता. त्यानंतर मी इथं पिवळा जो काही कार्डशीट पेपर आहे तो फोल्डिंग करून घेतला आहे, डबल फोल्डिंग करून घेतला आहे. आणि त्यानंतर त्याची जी काही बाजू आहे ना तर ती बंद बाजू आहे तिकडून कात्रीच्या मदतीने मी अशा पद्धतीने इथं हे अर्धा इंच अंतरावरती कात्रीच्या मदतीने कट करून घेणार आहे. हा आकाश कंदील बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीने इथं कलर वापरू शकता. कार्डशीटचा जो काही कलर आहे ना तो पिवळा कलर मी इथं घेतलेला आहे आणि गुलाबी कलर. आता त्यानंतर मी इथं संपूर्ण हा पिवळा कलरचा जो काही कार्डशीट पेपर आहे तो अशा पद्धतीने कट करून घेतला आहे आणि त्याला उलट्या बाजूने अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि आतमध्ये असा दुमतवून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने दुमतवून घेतल्यानंतर इथं अशा पद्धतीने एक छान असं कंदील बनवण्यासाठी आपला कागद इथं रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे बघा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते पण मला सांगा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. आता त्यानंतर जी काही बरणी आहे, बरणीला आपण कागद लावला होता. त्यानंतर मी इथं जो काही गुलाबी कागद आपण बरणीला बाहेरच्या बाजूने लावला होता त्याच्याच वरती आपण हा पिवळा कागद जो काही कटिंग करून घेतलेला आहे तो इथं मी जॉईंट करून घेणार आहे, जोडून घेणार आहे फेविकॉलच्याच मदतीने. तर फेविकॉल वरच्या बाजूला पहिलं मी इथं जॉईंट करून घेणार आहे बघा अशा पद्धतीने. आणि फेविकॉलची बॉटल म्हणायला गेलं फक्त दहा रुपये आणि फक्त तीस रुपये खर्च करून आज आपण घरच्या घरी हा आकाश कंदील कसा बनवायचा किंवा हा बनवत आहोत. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता दिवाळीला घरच्या घरी, खूप सहज सोपा आहे, कुणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने. आणि त्यानंतर खालच्या बाजूने देखील म्हणजे दोन्ही बाजूने जॉईंट करून घेतलाय आणि त्याला मधोमध असा थोडासा फुगीर आकार दिलेला आहे. थोडासा आकार फुगलेला आला ना की आकाश कंदील छान दिसतो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा पिवळा कागद मी इथं कट करून घेतलेला आहे. या आकाश कंदीलला अजून थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी मी अशा पद्धतीने एका बाजूने कट करून घेतलेला आहे. बघा सरळ अशा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर जी काही बरणीची खालची बाजू तुम्हाला ठेवायची आहे त्या खालच्याच बाजूने अशा पद्धतीने आपण ही पट्टी इथं चिटकवून घेणार आहोत. तर त्या पट्टीच्या वरती मी पुन्हा एकदा इथं अशा पद्धतीने फेविकॉल लावून घेणार आहे. दिवाळीसाठी आपण भरपूर असे पैसे खर्च करून काही ना काही वस्तू आणत असतो, त्याचबरोबर आकाश दिवे, आकाश कंदीलसुद्धा आणत असतो. पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने असे हे आकाश कंदील स्वस्तात आणि दिसायला देखील सुंदर आहे. मी तुम्हाला पुढे लावून दाखवणार आहे, याच्यामध्ये बल्बसुद्धा लावून दाखवणार आहे की ते रात्रीच्या वेळेस कसं दिसतंय. तर अशी ही पूर्ण संपूर्ण पट्टी मी याला चिटकवून घेतलेली आहे. आता माझ्याकडे दुसरा कलर उपलब्ध नव्हता, नाहीतर मला दुसरा कलर कॉम्बिनेशन करायचं होतं. ज्या काही प मी इथं डिझाईन खाली सोडलेली आहे ना, तर तिथं तुम्ही दुसरा कलरसुद्धा इथं घेऊ शकता पेपरचा. त्यानंतर इथं आपल्याला दोरी बांधण्यासाठी इथं मी होल पाडून घेणार आहे. तर एक तार गरम केली, तारेच्या मदतीने बरणीच्या दोन्ही समोरासमोर बाजूला अशा पद्धतीने होल पाडून घेतलेले आहेत. इथं तुम्ही तार बांधू शकता किंवा एखादा धागासुद्धा बांधू शकता. बघा अशा पद्धतीने आपला आकाश कंदील इथं तयार झालेला आहे. आणि रात्रीच्या वेळेस तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बल्ब लावल्यानंतर खूप सुंदर असं लुक आलेला आहे. आणि दिवाळीसाठी तर म्हणाल बघू शकता फक्त तीस रुपये खर्च करून सुंदर असा आकाश दिवा आपला इथं तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या हाताने, तुमच्या मेहनतीने असे हे आकाश कंदील घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. स्वतःच्या मेहनतीने एखादी गोष्ट बनवली ना त्यामध्ये भरपूर असा आनंद असतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.